अगदी चमचमीत अशी मुगाची उसळ कशी बनवायची ते बघणार आहोत. चवीला एकदम चविष्ट लागते. नमस्कार, मी मीनाक्षी, मिनूज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. आज आपण इथं मुगापासून उसळ कशी करायची ते बघणार आहोत. तर त्यासाठी आपण इथं मोड आलेले मूग घेतलेले आहेत. साधारणतः एक वाटी मूग आहेत हे. तर ते व्यवस्थित आपण स्वच्छ धुवून घेतलेत दोन पाण्याने. तर आता त्यासाठी आपल्याला लागणारे 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर, खोबऱ्याचे काप आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो. तर आपण ते खोबऱ्याचे काप जे आहे ते किंचित तेल टाकून व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तुम्ही इथं खोबऱ्याचा किस वापरला तरी चालेल. आपण ते व्यवस्थित भाजून घेऊ. लालसर होईपर्यंत ते व्यवस्थित भाजले गेले पाहिजेत. लसूण सुद्धा आपण तेलावरती थोडासा परतवून घेणार आहोत. त्याच तेलात आपण ते टोमॅटो सुद्धा परतवून घेणार आहोत. टोमॅटो परतल्यामुळे एक छान चव येते. तुम्ही कच्चा सुद्धा वापरू शकता, पण ते परतल्यानंतर ते एक वेगळीच चव येते भाजीला, त्यामुळे शक्यतो भाजूनच वापरा. तर आता आपण इथे एका कढईत ते मिक्सरमध्ये बारीक फिरवून घेऊ. एका कढईत आपण एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा टाकलाय, त्यात ते वाटण टाकून परतवून घेऊ. मध्यम गॅसवर आपण हे परतवून घेतोय. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत ते परतायचंय. त्यात आपण लाल तिखट, हळद, कांदा लसूण मसाला टाकून परतून घेऊ आणि मोड आलेले मूग टाकून व्यवस्थित परतून घेऊ. त्यात मी इथे 2 कप गरम केलेलं पाणी टाकलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकून अगदी 10 ते 15 मिनिटं कमी गॅसवर शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकता इथं ते मूग व्यवस्थित शिजलेले आहेत. आपली चमचमीत अशी कोथिंबीर टाकून घेऊ. मुगाची उसळ रेडी आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. तसेच मिनूज किचन या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.